नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा.
वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आज बीड रेल्वेचा शुभारंभ होतोय, काय भावना आहे?
भावना तर आता अं, शब्दाच्या पलीकडे आहेत. असंख्य अं, म्हणजे दिवस प्रत्येकाने वे- वा- वाट बघत बघत अनेक वर्ष, अनेक दशकं काढली आणि ते स्वप्न आज पूर्तीला जात आहे. अं, खरं तर आम्हाला खूप जंगी कार्यक्रम करायचा होता, मोठा असा अं, भव्य कार्यक्रम करायचा होता, पण हा कार्यक्रम थोडा मला तरी वाटतं की समाधान, असा पाऊस पडतोय, असं जेव संख्या आज अं, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, तर ग्रामसभा आहेत गावोगावी, असं मला भयंकर मोठा कार्यक्रम करायचा होता. आणि आभार मानायचे होते प्रधानमंत्री मोदीजींचे आणि देवेंद्रजी फडणवीस यांचे, ज्यांनी स्पेशल पर्पज व्हेकल करण्याला परवानगी देऊन ह्या कधीही न पूर्ण होईल अशा स्वप्नाला साक्षात उतरवण्यासाठी मदत केलेली आहे. आणि संपूर्णतः पूर्ण बीड जिल्हा कृतार्थ आहे. प्रत्येक व्यक्ती बीड जिल्ह्याचा त्यांच्यासाठी मनापासून आभार व्यक्त करत आहे. अ, जे जे यांनी ज्यांनी याच्यात लढाई दिली त्या सर्वांचे, खास करून माझी बहीण खासदार प्रीतम मुंडे, दहा वर्ष जिनी खासदारकी या प्रत्येक गोष्टीला मॉनिटर केलं त्यांचे, आणि मी पालकमंत्री माझे स्वतःचे तेव्हाचे, आणि त्यानंतर ज्यांनी ज्यांनी आणि आधी ज्यांनी ज्यांनी योगदान केलं त्या सगळ्यांचे मनापासून आभार.
ताई, आपण जर पाहिलं
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.